छान ताजी ताजी स्ट्रॉबेरी आपल्याला मिळालेली आहे. आता आपण स्ट्रॉबेरीपासून homemade असं सिंपल कोणतंही preservativ न वापरता जॅम बनवणार आहोत. जॅम बनवण्यासाठी आपल्याला स्ट्रॉबेरी धुवून, पुसून आणि चिरून घ्यायची आहे. चला तर आता आपण सोप्या पद्धतीने जॅम बनवायला घेऊया. स्ट्रॉबेरी आपण छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ग्रीन कलरचे पत्ते काढून याला स्वच्छ एका कापडावर थोडे सुकू देणार आहोत. आता आपण स्ट्रॉबेरी कट करून घेऊया. छान रेड अशी स्ट्रॉबेरी बारीक कापून घेतलेली आहे. व्हाईट पार्ट मी काढून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला रेड जॅम मिळेल. जॅम बनवण्यासाठी साहित्य बघूया. अर्धा किलो स्ट्रॉबेरी त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एक वाटी साखर घेतलेली आहे. 2 मोठे चमचे chia seeds किंवा sabja घ्यायचा आहे. 1 चमचा निंबूचा रस घ्यायचा आहे. चला तर आता आपण जॅम बनवायला घेऊया. कढईमध्ये स्ट्रॉबेरी आणि आता त्यात आपण साखर टाकून घेणार आहोत. आपण या दोघांना मिक्स करून घेणार आहोत. साखर वितळलेली आहे. आता आपण यात sabja किंवा chia seeds टाकून घेणार आहोत. त्या पाण्यामध्ये ते छान फुलतील. 2 मोठे चमचे chia seeds किंवा sabja टाकून घेतलेला आहे. याला आपण छान पाणी आटेपर्यंत शिजवून घेणार आहोत. मोठे मोठे बबल्स येत आहेत, म्हणजेच आपलं जॅम तयार झालेला आहे. आता आपण यात निंबूचा रस टाकून घेणार आहोत. 1 चमचा निंबूचा रस घेतलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तयार झाला आहे आपला strawberry jam. कोणतेही preservativ न वापरता घरीच बनवलेला आपलं strawberry jam अतिशय टेस्टी, हेल्दी, परफेक्ट असा जॅम बनतो. हा जॅम खाल्ल्यावर बाहेरून जॅम आणणं विसरून जाणार असा हा जॅम आहे. 2-3 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. कोणतेही preservativ नसल्यामुळे लहान मुलांना सुद्धा तुम्ही पोळीबरोबर लावून टिफिनला सुद्धा देऊ शकतात. तयार आहे strawberry jam. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.